असा बटाट्याचा वडा तुम्ही नक्की ट्राय करून बघा, उपवासासाठी खूप छान आहे आणि खोबऱ्याच्या चटणीबरोबर खूप टेस्टी लागतो. त्यासाठी आपल्याला सात आठ हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत, त्या मिक्सरला बारीक करून घ्यायच्या आहेत आणि असे बटाटे सात आठ बटाटे उकडून घ्यायचे आहेत आणि हाताने हलगत आपल्याला ते असे बारीक करून घ्यायचे आहेत. आता कढईमध्ये आपल्याला एक चमचा तेल घ्यायचं आहे उपवासाचं, त्यामध्ये बारीक केलेली हिरवी मिरची टाकून घ्यायची आहे आणि परतून घ्यायची आहे. उकडलेले बटाटे ते बारीक केलेले आपल्याला ते पण त्यामध्ये परतून घ्यायचे आहे. भाजलेला शेंगदाण्याचा कूट घ्यायचा, त्यामध्ये चवीपुरतं मीठ घ्यायचं आहे आणि व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. हे बघा, अशी छान चटणी बनली आहे आणि प्लेटमध्ये काढून घ्यायची आहे, थंड होण्यासाठी ठेवायचं आहे. ओल्या खोबरं शेंगदा भाजलेले शेंगदाणे त्या मिक्सरला बारीक करून त्याची चटणी बनवून घ्यायची आहे. थोड्याशा हिरव्या मिरच्या त्या मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. चटणीत थोडंसं मीठ टाकायचं चवीपुरतं आणि मिक्स करून घ्यायचं आहे आणि कडकडीत तेल करून आपल्याला फोडणीसाठी त्या चटणीमध्ये मिक्स करायचं आहे. अशा प्रकारे वड्याला वड्याबरोबर खा खाण्यासाठी ही चटणी बनलेली आहे. त्यासाठी आपल्याला भगरीचं पीठ एक वाटी घ्यायचं आहे आणि त्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला थोडं थोडीशी लाल मिरची, थोडंसं चवीपुरतं मीठ असं टाकायचं आहे आणि सर्व सारण मिक्स करून वड्यासाठी तयार करायचं आहे. वडे आता छान असे गोल गोल बनवून घ्यायचे आहे बटाट्याचे. बघा किती छान बनले आहे आणि ते त्याच्यामध्ये टाकून कडकडीत तेलामध्ये आपल्याला तळून घ्यायचे आहे. असे दमाने तळून घेतल्याने वडे वडे खूप छान बनतात. हे बघा किती लालसर आणि सुंदर दिसतात. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघा. हे बघा किती छान वडे बनले आहेत. नक्की ट्राय करा, उपवासासाठी खूप सुंदर आहे.